रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. येणारे नवे वर्ष 2025 मध्ये मकर संक्रांती हा सण 14 जानेवारी मंगळवार 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांती हा सण हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा करण्याची मोठी परंपरा आहे. मकर संक्रांती या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जाऊ लागतो, म्हणून मकर संक्रांतीला उत्तरायण असेही म्हणतात. या दिवसापासून सूर्य उत्तरेकडे सरकतो, त्यामुळे दिवस मोठा होत जातो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, स्नान, पूजा आणि तर्पण यांचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी काही विशिष्ट चांगली कामं केली तर व्यक्तीचे नशीब चांगले घडते. या दिवशी पिवळ्यापासून हिरव्या भाज्यांपर्यंत सजीव रंगाचे कपडे घालावेत. मकर संक्रांतीचा सण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा 3 दिवसांचा असतो. या तिन्ही दिवसांचं महत्त्व जाणून घेऊयात. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्या तिथीला मकर संक्रांत साजरी केली जाते. पंचांगानुसार 2025 मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारीला सकाळी 9:03 सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 सुरू होईल आणि संध्याकाळी 5:46 संपेल. हा पूर्ण कालावधी 8 तास 42 मिनिटांचा आहे. स्नान आणि दानाचा मुहूर्त. मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळ सकाळी 9:03 सुरू होईल आणि 10:48 असेल. हा महापुण्यकाळ 1 तास 45 मिनिटांचा आहे. ज्योतिषांच्या म्हणण्यानुसार पुण्यकाळ आणि महापुण्यकाळात स्नान आणि दान करणे अत्यंत शुभ लाभदायक मानले जाते. भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाचं स्मरण करून पूजा केली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. त्या दिवशी इंद्रपूजा आणि आप्तेष्टांना गोडाचे जेवण दिले जाते. अर्थ उपभोगणे. त्याप्रमाणे या दिवशी कष्टाने कमावलेली भाकर देवाला अर्पण केली जाते आणि अन्नधान्याची भरभराट राहू दे अशी प्रार्थना केली जाते. शेतात आलेल्या नवीन पिकांचा उपभोग घेणे म्हणजे भोगी. त्यामुळे शेतात उगवल्या जाणाऱ्या विविध भाज्यांपासून एक भाजी तिळाचा कूट घालून तयार केली जाते. त्याचबरोबर मुगाच्या डाळीची खिचडी, दही, लोणी, वांग्याचे भरीत असा बेत या दिवशी केला जातो. या दिवसाचे महत्त्व जाणून घेता न खाई भोगी तो सदा रोगी असे म्हटले जाते.
संक्रांत. संक्रांतीचा दुसरा दिवस हा मकर संक्रांत आहे. मकर हा शब्द मकर राशीशी संबंधित आहे, तर संक्रांती याचा अर्थ संक्रमण असा आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत संक्रमण होण्याच्या कारणामुळे या दिवसाला मकर संक्रांत असं म्हणतात. अनेक ठिकाणी मकर संक्रांतीला खिचडी, उत्तरायण, तीळ संक्रांती असेही म्हणतात. या दिवशी सवाष्ण महिला घरी हळदी कुंकू करतात आणि एकमेकींना वाण देतात. विशेष या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. तसेच नात्यातला गोडवा वाढावा यासाठी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे बोलून या दिवशी सगळे संबंधी, मित्रमंडळी व आप्तेष्टांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा व सोबत तिळगुळही दिले जाते. या काळात सूर्यस्नान घडावे अशा बेताने पतंग उडवण्याचा कार्यक्रमही आखला जातो. मकर संक्रांतीला हलव्याचे दागिने घालण्याची परंपरा. नवविवाहित दाम्पत्यासाठी पहिली मकर संक्रांत खूप विशेष मानली जाते. मकर संक्रांतीला नववधूला तसेच जावयालाही काळे कपडे आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. हलव्याचा हार, नारळ, कानातले, बाजूबंद, नथ, बांगड्या अशी आभूषणे तयार केली जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्याला बोरन्हाण करतात. त्याला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून अंगावर हलव्याचे दागिने, डोक्यावर मुकुट, हातात बासरी, बाजूबंद, कमरपट्टा लावून कृष्णासारखं सजवलं जातं. हलव्याचे दागिने साखरगोळे, तीळ, कॅनव्हास, धागा आणि साखरेच्या पाकात बनवले जातात. मकर संक्रांतीला वाण देण्याची परंपरा. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ केला जातो. सूर्याच्या उत्तरायणामध्ये हळदी कुंकू करणे हे लाभदायक असते. हळदी कुंकूच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या आदिशक्तीची पूजा करतो, त्यांना वाण देतो, जे दुसऱ्या जीवातील देवत्वाला शरण जातो. त्यामुळे वाण देताना वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू द्याव्यात. kinkrant. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला kinkrant म्हणतात. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून हा दिवस आनंदोत्सवासारखा साजरा केला जातो. तसे असले तरी देखील कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. मकर संक्रांती पूजाविधी. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शनी आणि सूर्याच्या अशुभ प्रभावाला शांत करण्यासाठी ही पूजा केली जाते. या विशिष्ट दिवशी पूजा केल्यास शनी दोष आणि सूर्यदोषही या पूजेने दूर होतात. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून शुचिर्भूत होऊन सूर्यदेवाला जल अर्पण करावे. सूर्यदेवाला गंधरस आणि धूप अर्पण करा. त्यानंतर सूर्यदेवाच्या नावाने दिवा लावावा. त्यानंतर सूर्यदेवाला उडीद खिचडी आणि तिळाचे लाडू अर्पण करून गरिबांना दान करावे. तांब्याच्या भांड्यात पाण्यात काळे तीळ आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला अर्पण करा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. सूर्याला लाल फुले व अक्षत घालून अर्घ्य अर्पण करावे. सूर्य बीज मंत्राचा जप करावे. अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर दुधाची खीर करून ती उतू जाऊ देतात. सूर्याला तसेच गणपतीला खीरचा नैवेद्य दाखवतात. तसेच गाईला खीर खाऊ घालतात.
या दिवशी विविध भाज्या व धान्य भरून सुगड पूजन करून देवाला तिळगुळाचा नैवेद्य दाखविला जातो व कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी करा हे खास उपाय. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाका. तिळाच्या पाण्याने स्नान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच असे करणाऱ्या व्यक्तीला आजारापासून आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि सूर्यदेवाला अर्पण केलेल्या पाण्यात तीळ टाकावे. असे केल्याने माणसाच्या नशिबाचे दरवाजे उघडतात. या दिवशी ब्लँकेट, उबदार कपडे, तूप, डाळ, तांदळाची खिचडी आणि तीळ यांचे दान केल्यास चुकूनही झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी पाणी देताना त्यात तीळ टाकावे. असे केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर या दिवशी घरामध्ये सूर्ययंत्र स्थापित करा आणि सूर्यमंत्राचा 108 वेळा जप करा. कुंडलीत कोणत्याही प्रकारचा सूर्यदोष कमी करण्यासाठी तांब्याचे नाणे किंवा तांब्याचा चौकोनी तुकडा वाहत्या पाण्यात सोडावा. धन्यवाद.